पूजा करताय? मग भक्तीत या पाच मोठ्या चुका टाळा. शुद्ध आणि सफल पूजेसाठी हे नियम पाळा. एक. प्रथम वंदनीय श्री गणेशांना विसरणे. प्रत्येक शुभकार्याची सुरुवात आणि प्रत्येक पूजेचे पहिले वंदन हे श्री गणेशांनाच समर्पित असते. त्यांना प्रथम वंदन केल्याशिवाय पुढे जाऊ नका. दोन. कुलदेवता आणि ग्रामदेवतांचे स्मरण न करणे. आपल्या कुटुंबाचे रक्षण करणाऱ्या कुलदेवी आणि कुलदेवता हे देवघरातील अविभाज्य घटक आहेत. त्यांच्या स्मरणाशिवाय तुमची पूजा अपूर्ण राहू शकते. तीन. वस्तू अर्पण करताना अनादर. नैवेद्य, फुलं किंवा कोणतीही पवित्र वस्तू देवाला अर्पण करताना ती कधीही जमिनीवर ठेवू नका. नेहमी दोन्ही हातांनी श्रद्धेने अर्पण करा. चार. पूजेच्या साहित्याची अवहेलना. पूजेचे साहित्य, पाणी आणि आसन यांना पवित्र मानून त्यांची योग्य जागा निश्चित करा. त्यांना अपवित्र ठिकाणी किंवा पाय लागावे अशा ठिकाणी ठेवू नका. पाच. मंत्रांचे अपूर्ण आणि चुकीचे उच्चारण. आरती किंवा मंत्रांचा उच्चार घाईघाईने न करता शांतपणे, स्पष्टपणे आणि पूर्ण श्रद्धेने करा. केवळ विधी पूर्ण करू नका, तर त्यात मन लावा. या चुका टाळा आणि तुमची भक्ती अधिक शुद्ध करा. जय श्री गणेश.